हे बघा, तुळशीला दिवा लावलाय. तुळशीला दिवा लावलेला आहे. चांद मामा उगवलाय बघा. चांद मामा.
टाकते.
जिरे मोहरी टाकली, लसूण टाकते. आह काय छान फोडणी बसली. गॅ हळद टाक, हळद टाकली का?
टाक. हो, थोडी टाकते.
हां हो टाक.
ही डाळ टाकते.
एक नंबर लागतंय गाईचे वरण. इकडं इकडं ही भाजी कशाची आहे बाळा?
ते गरगट्टा आहे.
गरगट्टा, चुका चुक्याचा गरगट्टा केलाय मैत्रिणीनं हिनं. चुक्याचा गरगट्टा, भाकरी आणि भात.
थोडीशी हळद लय नाही.
हम्म
शिजताना टाकली ऑलरेडी, पण थोडी.
हम्म बरं टाक.
आणि मीठ टाकायचं चवीपुरतं.
हम्म
चवीपुरतं मीठ झालं, इतकं सिम्पल.
हे सपक वरण आम्हाला इतकं आवडतं ना आमच्या घरात सगळ्यांनाच, मनूच्या हातचं स्पेशली. आहे का नाही म्हणू?
हो.
आमच्या मनू खूप लाजते, मनुबाई आमच्या. चला मी तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी तुळशी पुढं दिवा वगैरे लावलेला विजला का आहे आता काय माहिती, कारण हवा खूप सुटली. हे एव्हरीवन, त्यांनी सांजेचे नेहमीप्रमाणे झाली झा झाली दिवाबत्ती, दिवाबत्ती झाली. बाहेर तुळशीला दिवा लावून झालाय. हे आमचा किट्टू, त्याला लागली आता भूक. किट्टू इकडं बघ. अंजली काय करायली?
सा वरण तुरीचं.
सपक सपक.
हम्म.
तुमच्याकडं कशी थंडी आहे? आमच्याकडं तर खूप थंडी आहे. माझी तर दिवसभर ही टोपी निघतच नाही.
आज एकादश, सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. उद्या गुरुवार आणि हॅपी न्यू इयर सगळ्यांना, ॲडव्हान्स हॅपी न्यू इयर. आहे का नाही अंजली?
हो.
बाबू कुठे आहे?
बबल्या, जग घेऊन ये, जग घेऊन ये.
आज मी घोर कष्ट उद्धरण सेवा केली.
ए थांब, तसं बोलू नको मला.
आता आमची जेवणाची तयारी चालू आहे. तर वरण भात, मस्त गरम गरम वरण भात, भाकरी, चुक्याची भाजी. म्हणून थंडी कशी आहे आपल्याकडं? खूप. माझं पिल्लू आणि ते एक पिल्लू आलंय माझं. सगळ्यांना हॅपी न्यू इयर म्हण म्हणून.
Happy new year, happy new year guys.
Bye. आमचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Good morning guys, happy new year सगळ्यांना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं नवीन वर्ष खरं तर गुढीपाडव्याला असतं, पण हे इंग्रजी इंग्रजी नवीन वर्ष आहे, त्या त्यामुळे सगळ्यांना हॅपी न्यू इयर.
नवीन वर्ष.
आणि मला खरं सांगायचं गाईज तर मला दोन हजार पंचवीस गेल्याचं काहीच दुःख नाही, पण सव्वीस बोर्ड एक्झाम <laughs> खूप टेन्शन आलं. ही बघ, माझी मम्मी आत्ताच उठली.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या बायकांचं काय, नवीन वर्ष आलं आणि जुनं जरी वर्ष आलं आहे का नाही म्हणून.
हां.
भांडी घासा, धुणं धुवा, कपडे धुवा.